हे छत्रपती संभाजीनगरमध्ये ज्या प्रकारे उच्च दर्जाच्या अधिकाऱ्यांच्या वतीने दादागिरी सुरू आहे, दडपशाहीचं वातावरण सुरू आहे आणि मी काय एक आगळा वेगळा अधिकारी आहे पृथ्वी तळावर, अशा प्रकारे जे वर्तणूक करता असे संभाजीनगर महानगरपालिकेचे प्रशासक सन्माननीय जी श्रीकांतजी.
हम विकास के विरोध में नहीं है. पहला मुद्दा है कि मुबदला मिलना चाहिए. दूसरा मुद्दा है कि मंदिर जो है, हनुमान मंदिर की पूरे गांव की आस्था जुड़ी है, इसको जगह मिलना चाहिए, कब्रस्तान को जगह मिलना चाहिए. हमारी जो माता है अहिल्याबाई होळकर, इनको जगह मिलना चाहिए, बुद्धविहार को जगह मिलना चाहिए.
तुमचं फिटनेस आला असता तर मी तुम्हाला उद्या सकाळपर्यंत पण हलवलं नसतं. तसं नसतं, तुम्ही डॉक्टर नाही.
कमिटी साहेबांनी त्याला मॅनेज केला असेल तर महापालिकाच्या डॉक्टरला ना.
हर्सुल गावातील उपोषणकर्ते युनुस पटेल असतील भैया, हे 5 जण उपोषणाला बसले होते आणि यांच्या प्रमुख मागण्या होत्या की बाबा हर्सुल मंदिर, बजरंगबलीच्या मंदिरासाठी आम्हाला जमीन मिळावी, त्यानंतर अहिल्याबाई होळकर या पुतळ्यासाठी जागा मिळावी, त्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा असेल त्याला जागा मिळावी, मस्जिदसाठी जागा मिळावी आणि कब्रस्तानसाठी जागा मिळावी. त्याचबरोबर इथं 150 घरे भैया, 150 घरांना पण रोडमध्ये जात असेल तर त्याला पण आम्हाला पैसे मिळावं. आम्हाला कुठल्याही कोणाला लोकांना विकासासाठी विरोध नाही भैया, पण विकास होत असताना आमच्या सगळे जेवढे घरं जात असतील त्यांना सगळ्यांना मोबदला मिळाला पाहिजे. गेल्या 3 दिवसापासून भैया या लोकांना बिना अन्न पाण्याचं इथं उपोषण करताय. त्यामुळे आमची विनंती भैया, तुम्ही वारंवार आमच्यासाठी उभा राहिले हर्सुलसाठी, यापुढेही देखील तुम्ही उभा राहा असे विनंती करतो आणि काशिम दादाला यांना विनंती करतो आपण 2 शब्द बोला.
आमचे गावकऱ्यांची जी जागा चालली आहे रोडमध्ये, आयुक्त साहेब म्हणतात की तुमचं अतिक्रमण आहे. मी सांगतो हे अतिक्रमण नाही, आमचा PR card आहे, PR card आहे, त्याच्यामुळे आम्हाला त्याचा मोबदला मिळावा. आणि आयुक्त साहेब सांगतात की TDR द्यावे, पण TDR कोणासाठी पाहिजे? त्याचं 1 एकर चाललं, 20 गुंठे चालले, 10 गुंठे चालले, त्यांच्यासाठी TDR ठीक आहे. आमचं 15, कोणाचं 100 स्क्वेअर फूट आहे, कोणाचा 150 स्क्वेअर फूट आहे भैया, तर त्याच्यामुळं आम्हाला तो TDR मान्य नाही आहे, आम्हाला मोबदला पाहिजे. आम्हाला 3 महिन्यापूर्वी आयुक्त साहेबांना कार्यालयावरून बोलवलं होतं, त्यावेळेस आमच्याशी चर्चा केली होती, सांगितलं होतं की हर्सुलमध्ये येऊन तुमच्याशी चर्चा करू, तुमचं समाधान करू.
4 दिवसापूर्वी त्यांनी हे पैठण गेटला काहीतरी एक मर्डर झाला वाटतं, त्याचा आधार घेऊन इकडेही त्यांनी भोंगा फिरवला आणि ते भोंगा फिरवल्यामुळं इथले बहुतेक आता ते रतन मगरे इतका बिमार माणूस होता, तो कोमामध्ये चालला गेला. आणि आता मला सांगा, इतके लोक भयभीत झाले आणि आम्हाला उपोषणाशिवाय दुसरा मार्गच नव्हता. आम्ही लोकशाही मार्गाने उपोषण करणार होतो. एक IAS officer G20च्या वेळेमध्ये आमच्या अर्ध्या घराला मोबदला देतो आणि एक दुसरा IAS officer म्हणतो की अतिक्रमण आहे. ही कोणती गोष्ट झाली? ही त्याच्यामुळं आम्ही इतके लोक भयभीत झालेलो आहोत. आणि तात्कालीन त्यावेळेस आताचे जे पालकमंत्री आहेत, तुमच्या माहितीस सांगतो, सगळ्यात पहिले ज्यावेळेस महानगरपालिका लागली होती तर त्यावेळेस ते सर्वप्रथम इथून निवडणुकीला होते आणि त्यांच्या प्रचाराच्या झेंडे गेले ह्याच घरात होते माझ्या. मग त्यांना माहित नाही का हे घर त्यांच्या महानगरपालिकेच्या पहिलेच आहे म्हणून? ग्रामपंचायत आमची त्यावेळेस होती आणि महानगरपालिकामध्ये ज्यावेळेस हे गाव गेलं त्यावेळेस पहिल्या निवडणुकीला पालकमंत्री स्वतः इथं उभे होते आणि मी स्वतः त्याचा साक्षीदार आहे की त्यांचं सर्व जे प्रचाराचं साहित्य होतं ते माझ्या घरामध्ये होतं इथं. मग त्यावेळेस त्यांना माहित नाही का हे घर पहिल्यापासून आहे म्हणून, हे का आत्ता बांधलेले का आम्ही, हे वडिलोपार्जित आमचे घर आहे. मग त्यासाठी आम्ही एकच विनंती करतो की साहेब, आम्हाला बेघर करू नका, आम्हाला आमचा मोबदला द्या आणि आम्हाला मोबदला मिळाला तर आम्ही इथं आजूबाजूला कुठेतरी प्लॉट घेऊन बांधू शकतो. आम्हाला हे TDR काही समजत नाही आणि ते देऊही नका आम्हाला. धन्यवाद.
सर्वप्रथम या ठिकाणी उपोषणाला बसलेले माझे जुने मित्र, या गावातील धडाडीचे सामाजिक कार्यकर्ते युनुसभाई पटेल, त्यांच्यासोबत शेळके मामा, सुरेश भाऊ अवताडे, काशीनाथ बकलेजी आणि जावेद सिद्दीकीजी, मी आपले सर्वांचे आभार मानतो. आभार याच्यासाठी मी मानतो की छत्रपती संभाजीनगरमध्ये ज्या प्रकारे उच्च दर्जाच्या अधिकाऱ्यांच्या वतीने दादागिरी सुरू आहे, दडपशाहीचं वातावरण सुरू आहे आणि मी काय एक आगळा वेगळा अधिकारी आहे पृथ्वी तळावर अशा प्रकारे जे वर्तणूक करता असे संभाजीनगर महानगरपालिकेचे प्रशासक सन्माननीय जी श्रीकांतजी, मागच्या वेळी देखील आंदोलनामध्ये आपण त्यांना वेगवेगळ्या पद्धतीने संबोधित केलं. खरं तर माझ्यासारख्याला अशी अपेक्षा होती की राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी सूचना दिल्यानंतर, निर्देश दिल्यानंतर महानगरपालिकेच्या वतीने एखादी यादी प्रसिद्ध होईल आणि ती यादी प्रसिद्ध झाल्यानंतर त्या यादीप्रमाणे कोणाकोणाचे घरं तोडले गेलेत, कोणाकोणाचे घरं तोडल्या जाणार आहेत, काय काय मालमत्ता बाधित होणार आहे आणि याचा बाजारभाव काय, याचं मूल्यांकन काय, या प्रकारे एक यादी प्रसिद्ध होईल आणि लोकांमध्ये एक दिलासादायक वातावरण तयार होईल. परंतु दुर्दैवाने तसं घडलेलं नाही. आताच माझ्या भावाने सांगितलं की एक व्यक्ती या ठिकाणी, एक नागरिक, त्यांची प्रकृती खालावलेली आहे आणि ते कोमापर्यंत या ठिकाणी पोहोचले. अनेक लोकांनी आपले प्राण यामध्ये गमावले. मला एक कळायलाच मार्ग नाही की महानगरपालिका आयुक्त यांचा अट्टहास कशासाठी, ही जिद्द ते कशासाठी करता. अशी जिद्द जर त्यांनी शहराच्या नागरिकांना पाणी देण्यासाठी जर केली तर फार योग्य ठरेल. आजच एक टीव्हीमध्ये मी बातमी बघितली, छत्रपती शिवाजी महाराजांचं संग्रहालय जे सुभेदारी गेस्ट हाऊसच्या बाजूला आहे तिथे पारंपरिक महाराजांच्या काळाचे इक्विपमेंट, तलवारी, भाले, सगळं साहित्य तोफा त्या ठिकाणी ठेवलेलं आहे. ते गंजलंय, ते कालबाह्य होईल, काही दिवसांनी ते स्क्रॅपमध्ये द्यावं लागेल, अशा प्रकारची दयनीय अवस्था त्या ठिकाणी त्या वास्तूची झाली. त्याच्याकडे त्यांनी लक्ष द्यावं. शहरामध्ये ऑर्थोपेडिक हॉस्पिटलमध्ये होत असलेली गर्दी त्यांनी बघावी की लोकांना किती खड्ड्यांमधून शहराचे नागरिक त्या ठिकाणी जातात. परंतु काही उद्योगपतींना श्रीमंत करण्यासाठी, शहरामध्ये TDR मोठ्या प्रमाणात उपलब्ध करून देण्यासाठी, त्या TDRचे रेट पाडण्यासाठी या ठिकाणी अशा प्रकारे तुमचे माझे सामान्यांचे घरं तोडण्याचं पाप हे महानगरपालिका आयुक्त करतात. आणि त्यांची एक दुसरी सवय मी आज या ठिकाणी ठामपणे सांगतो. पैठणगेटला जी घटना घडली, एका भावाचा प्राण गेला, त्या संघर्षातून त्या लोकांनी स्वतःहून लेखी दिला आणि त्या ठिकाणी अतिक्रमणाची कारवाई झाली. त्या अतिक्रमण कारवाईला कोणीच विरोध केला नाही. ज्यांच्याकडे कागदपत्र होते ते कागदपत्र घेऊन कोर्टात गेले आणि माझ्याकडे कोर्टाची कॉपी, 4 दिवसाचा स्टे देखील त्यांना मिळाला. यापूर्वीच्या अनेक प्रकरणामध्ये महानगरपालिका आयुक्तांच्या वतीने न्यायालयामध्ये ॲफिडेव्हिट देण्यात आले की आम्हाला वेळ पाहिजे, अजून आम्ही अभ्यास केलेला नाही, आमच्याकडे कागदपत्र नाही. म्हणजे न्यायालयामध्ये वेळ मागून घ्यायचा आणि न्यायालयामध्ये सांगत असताना त्या ठिकाणी मी सर्वप्रथम सांगतो की हे अतिक्रमण नाही, ही कारवाई मास्टर प्लॅनची आहे, रोड वायडिंगची. म्हणजे माझ्या घरासमोरचा रस्ता याची रुंदी वाढली, याच्यात माझी चूक नाही. तुम्ही माझ्याकडनं टॅक्स घेतलाय, तुम्ही माझ्याकडनं वीज बिल घेतलंय, तुम्ही माझ्याकडनं पाण्याचं कनेक्शन घेतलंय, तुम्ही माझ्याकडनं गुंठेवारी केली. आणि एखाद्या घर 2 वर्षापासून त्या ठिकाणी असेल तर ते अधिकृत मानलं जावं असं शासनाचं धोरण आहे. मागच्या काळामध्ये मागं पण सांगितलं होतं, आजही सांगतो, जालन्यामध्ये एक रस्ता होत होता आणि त्या ठिकाणी शासकीय जमिनीवर लोकांनी घरं बांधले, तर शासनाने सांगितलं यांना मोबदला द्या आणि परतूरमध्ये मोबदला दिल्यानंतर ते घरं पाडले.
मला असं वाटतं की तुम्ही आज हे उपोषण या ठिकाणी थांबवलं पाहिजे. आम्ही सर्वजण तुम्हाला याच्यासाठी विनंती करतो. तुम्ही कर्तव्यदक्ष नागरिक आहात, परंतु प्रकृतीची काळजी घेतली गेली पाहिजे. मी कालच माननीय मुख्यमंत्री महोदयांना निवेदन दिलेलं आहे, त्याच्यामध्ये मी स्पष्टपणे सांगितलेलं आहे, साहेब आपण आदेश दिलाय, आपण सांगितलं मोबदला द्या, परंतु महानगरपालिका आयुक्त मोबदला देत नाही. आणि मला महानगरपालिका आयुक्तांनी विचारायचं आहे, तुम्हाला लँड ॲक्विजिशनचा कायदा कळतो का? माझ्या माहितीप्रमाणे लँड ॲक्विजिशनच्या कायद्यामध्ये तुम्हाला एखादी जर जागा घ्यायची असेल तर त्या जागेच्या बाजारभावाप्रमाणे शहरामध्ये तुम्हाला दुप्पट रक्कम त्यांना दिली गेली पाहिजे. मग ती रक्कम नगद स्वरूपाची असेल किंवा ती RCC स्वरूपाची असेल. TDR हा घ्यायचा, FSI हा घ्यायचा का नाही घ्यायचा, तो नागरिकांचा अधिकार आहे. मी परत एकदा सांगतो, आम्ही विकासाच्या विरोधात नाही. मी काही वर्तमानपत्रातील प्रमुख काही पत्रकारांना देखील तुमच्या माध्यमातून आवाहन करतो की एखाद्या अधिकाऱ्याची किती बाजू मांडायची ती आपण बाजू मांडा, परंतु त्या अधिकाऱ्याची बाजू मांडत असताना जे नागरिक रुग्णालयामध्ये दाखल होत आहे, जे नागरिक प्राण गमावत आहे, जे नागरिक उघड्यावर आले, यांची पण आपण बाजू मांडा. महानगरपालिका आयुक्तांना मी हर्सुल गावाच्या वतीने विनंती करतो, आपण राजीनामा द्यावा. हर्सुल गावातून आपण महानगरपालिका निवडणूक लढवावी. आपण नगरसेवक म्हणून आजीवन छत्रपती संभाजीनगरमध्ये महानगरपालिकेत राहावं, कारण तुम्हाला 4 वर्षापेक्षा अधिक काल झाला तुमच्या शहरातला काही जीव निघत नाही. आणि होय, मीच सांगितलं होतं काल देखील माननीय मुख्यमंत्री महोदयांना मी बोललो, साहेब यांची बदली करू नका जोपर्यंत आम्हाला मोबदला मिळेल नाही. जोपर्यंत मला मोबदला मिळणार नाही, माझ्या नागरिकांच्या चेहऱ्यावर हसू येणार नाही, तोपर्यंत यांची बदली मी होऊन देणार नाही. तुम्ही जरी बदली केली तर मी न्यायालयात जाऊन यांच्या बदलीला स्थगिती आणेल. त्यामुळे मी त्यांच्या बदलीची मागणी करत नाही. आणि मला एक आठवण करून द्यायची की त्या दिवशी आम्ही त्यांच्या घराच्या बाहेर निदर्शन ठेवलं तर त्यांना राग आला, मेरे घर पे क्यों आए? अरे भाई, आप मेरे घर पे आ रहे हो, मेरे लोगों के घर पे आ रहे हो, तो आपके घर पे मैं नहीं आऊंगा क्या? येत्या 4 दिवसाच्या आत फक्त मी विनंती करतो, 4 दिवसाच्या आत जर तुम्ही यामध्ये कारवाई केली नाही, मोबदला देण्याची स्पष्टता दिली नाही, तर छत्रपती संभाजीनगरमध्ये कोपऱ्या कोपऱ्यात आम्ही आंदोलन सुरू करू, प्रत्येक ठिकाणी आम्ही उपोषण सुरू करू. आणि मी नागरिकांना आवाहन करतो, आपल्या सर्वांच्या माध्यमातून नागरिकांना आवाहन करतो, जे जे पक्ष तुमच्या दारामध्ये आता येत आहे की आम्हाला उभं राहायचंय, जे जे उमेदवार तुमच्या दारामध्ये येत आहे महानगरपालिकेवर उभं राहायचं, त्यांना बिलकुल दारात उभं करू नका. त्यांना सांगा, जा महानगरपालिकेमध्ये आयुक्ताला भेट आणि माझा मोबदला, माझ्या संभाजीनगरच्या रहिवाशांचा मोबदला हा कधी मिळणार याची स्पष्टता दे, तरच मी तुला निवडणुकीमध्ये सहकार्य करेल. अन्यथा मी, माझे मित्र, माझे नातेवाईक, माझे ओळखीचे लोक तुम्हाला मतदान करणार नाही, अशा पद्धतीने तुम्ही त्या ठिकाणी सांगा. मी परत एकदा स्पष्टपणे सांगतो, मला अजूनही कळलेलं नाही, अनेक शेकडो अधिकारी मी स्वर्गीय RR Patil साहेब बाबांच्या हाताखाली काम करत होतो तेव्हापासून आजपर्यंत 2025 पर्यंत बघितले, परंतु असा अधिकारी मी बघितला नाही की ज्याला सामाजिक भान नाही, ज्याला मुख्यमंत्र्याचा आदेश कळत नाही, ज्यांना न्यायालयाचा आदेश कळत नाही, ज्यांना फक्त मी मी मी, शहरातले सगळे ग्राउंड विकून टाकले, सर्वसामान्य नागरिकांच्या संपत्तीची धूळपट्टी त्या ठिकाणी केली, अनेक संपत्त्या बीओटीच्या नावावर दिल्या, यांची एकही योजना सक्सेसफुल नाही. कालच मला मुंबईला काही सामाजिक कार्यकर्ते भेटले, त्यांनी सांगितलं यांनी कचरापट्टीचं टेंडर मॅनेज करून काढलं, ते देखील एन्व्हायरमेंटने त्या ठिकाणी स्टे दिला. प्रत्येक गोष्टीमध्ये महानगरपालिकेमध्ये भ्रष्टाचार आहे, प्रत्येक गोष्टीमध्ये. मी जी ईडीला तक्रार दिली त्याच्यामध्ये मी स्पष्ट सांगितलेलं आहे, हवाला देखील आपण या ठिकाणी तपासला पाहिजे. संभाजीनगरमधून बँगलोरला किंवा कर्नाटकला किती किती ठिकाणी मुंबईला हवालाने या ठिकाणी गेलेत. शहरामध्ये बिडकीन असेल, पैठण रोडवर असेल, किती स्कीम चालू आहे, त्याच्यामध्ये कोणत्या कोणत्या नातेवाईकाच्या नावावर कोणाकोणाची त्या ठिकाणी पार्टनरशिप आहेत हे देखील तपासलं पाहिजे. आणि त्याच त्याच बिल्डरला आणि त्याच त्याच लोकांना TDR देण्यासाठी या ठिकाणी हे केलं जातंय. त्यामुळे मी आपल्याला सांगतो की आपल्याला विनंती करतो, आपण उपोषण सोडावं. या ठिकाणी आपलं कौतुक करावं तेवढं कमी आहे, कारण कोणीही स्वतःला त्रास घेऊन नागरिकांना न्याय देण्यासाठी पुढे येत नाही, परंतु तुम्ही सर्वजण आलात. आणि परत एकदा सांगतो, राज्यकर्त्यांना सांगतो, कृपया याला जातीच्या चष्म्यातून बघू नका. हे घर हे प्रत्येकाचं मायमाऊलीचं स्वप्न असतं. हे घर आहे, हा घर देणारा वरचा आहे, परमेश्वर आहे, तुम्ही हिसकून घेणारे कोण नाही. कायद्यावर माझा भारत चालतो. भारतरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेल्या घटनाप्रमाणे प्रत्येकाला तुम्हाला कायद्याने मोबदला द्यावा लागेल आणि ते मोबदला घेतल्याशिवाय आम्ही या ठिकाणी राहणार नाही. आणि मी विशेष आभार माननीय पोलीस आयुक्त, पूर्ण पोलीस प्रशासनाचे करतो. वेळोवेळी आम्हाला त्यांनी सहकार्य केलं, आम्ही देखील त्यांच्या शब्दांचा मान या ठिकाणी ठेवू. युनुस भाई यांना दुपारीच आम्ही सर्वांनी विनंती केली, परंतु त्यांनी आग्रह धरला की सर्वजण मिळून चर्चा करू, कारण गावाच्या लोकांसाठी मी बसतो, मी एकटा निर्णय कसा घेऊ, बरोबर ना? त्यामुळे सगळ्यांशी चर्चा झाली. मी हात जोडून विनंती करतो, तुम्ही या ठिकाणी हे उपोषण थांबवावं. आपण या सर्व फाईल्स वेगवेगळ्या वकिलांकडे दिलेल्या आहे, टप्प्याटप्प्याने आपण न्यायालयीन लढाई लढतोय, न्यायालयात आपण न्याय मिळवू आणि 4-5 दिवसामध्ये आपण जन आंदोलन याच्यामध्ये सुरू करू. निवडणूक महत्त्वाची नाही, आपल्याला नागरिकांची जीव महत्त्वाचे आहे. आपण सर्वजण मिळून त्या ठिकाणी वाडावाडात आंदोलन सुरू करू. आणि सरकारने आपल्याला शब्द दिला आणि मला विश्वास आहे सरकार तो शब्द पाळेल. परत एकदा आपण शासनाला फॉलोअप घेऊ, माननीय मुख्यमंत्री महोदयांकडे फॉलोअप घेऊ, सगळ्यांना न्याय मिळवून देऊ, एवढी अपेक्षा मी या ठिकाणी.
के लिए आंदोलन कर रहे तो उन्होंने स्पष्ट कहा कि आंदोलन से मुझे कोई फर्क नहीं पड़ता, मैं घर तोड़ने वाला हूँ हर एक के जो भी इलीगल है, और वो मुबदले की रही बात तो उसे कैसा देना है वो मैं देखूंगा, किसी के बोलने से मैं मुबदला नहीं दूंगा।
बिल्कुल मत दीजिए, मेरे ख्याल से वो कोई अलग राज्य से आए होंगे, अलग राष्ट्र से आए होंगे, या उनको फिर यहाँ का लॉ नहीं पता होगा. अगर उन्होंने ऐसा बोला तो बहुत अच्छी बात है, आप वो बिल्कुल घर तोड़ सकते हैं और उनमें हिम्मत होंगी तो तोड़ दे, और उनमें हिम्मत होंगी तो हाई कोर्ट में जाके बताए कि आपने कोर्ट में कहा था कि हम आपको सभी को पूरी फॉर्मेलिटी करेंगे और हम बिना फॉर्मेलिटी लोगों के घर तोड़ रहे हैं. आपने एफिडेविट दिया है कोर्ट में की सर्व गोष्टींचं पालन करून नियमितप्रमाणे कारवाई करून आम्ही घरं तोडू. ही नियमित कारवाई आहे का? एखादा जिद्दी मुलगा शाळेमध्ये जसा असतो की मुझे एक खिलौना चाहिए, वैसा खिलौना आप हमारा घर मांग रहे, जिद मत करो. मैं पीछे भी बोला था, आज भी बोला था, आपकी हमारी जाती दुश्मनी नहीं है, हम बहुत अच्छी तरह कोर्ट जानते हैं. फिर इस तरह से पीछे लगेंगे कि आपको, अभी मैं बोलना गलत होगा, मैं यहाँ पे आह्वान करता हूँ, आपको क्या बोलना है बोलिए, मीडिया के माध्यम से बोलिए, पर मैं आपको बोल रहा हूँ सिर्फ दो सवाल कल आप आके जवाब दीजिए और आप आके तोड़िए, मैं खुद खड़े रह के आपसे तोड़ूंगा. आप मुख्यमंत्री के आदेश को मानते हैं या नहीं मानते, इसका खुलासा कीजिए. दो, आपने हाई कोर्ट में कहा कि मैं पूरी प्रक्रिया फॉलो करूंगा, आप हाई कोर्ट को मानते या नहीं मानते, इसका खुलासा कीजिए. ये दो बातों के ऊपर हमको तीसरी बात करनी नहीं है.
मैं आंदोलन से और किसी से डरता नहीं हूँ.
बिल्कुल हम डराने के लिए दाऊद इब्राहिम नहीं है, हम अरुण गवळी नहीं है, हम सामान्य नागरिक है, हम काय को डराएंगे? डरा तो वो रहे हैं, डरा वो रहे हैं, उनके घर के बाहर आंदोलन हो रहा तो खत लिख रहे हैं, डर वो रहे हैं, हमें डरा रहे वो है, वो खुद भी डर रहे हैं, उन्हें लग रहा है कोई कार्रवाई नहीं हो. अगर वो डर नहीं रहे तो क्यों नेताओं के पैर के दर्शन ले रहे हैं और क्यों नेताओं को गुजारिश कर रहे हैं कि आप माननीय मुख्यमंत्री को बोलिए मैंने बहुत अच्छा काम किया है, शहर की जनता खुश है, इसका खुलासा वो करे. आधे डजन से ज्यादा विधायकों ने मुझे बताया कि जी श्रीकांत हमें बोलते हैं आप माननीय मुख्यमंत्री जी को बोलिए मेरा कितना अच्छा काम चल रहा है. ये काम है क्या? साल हो गया आप शहर तोड़े, ये काम है क्या? हजारों लोग गड्ढे में गिर रहे, ये काम है क्या? आज तक वो मलबा आपने उठा पाई, ये काम है क्या? आप शहर को पानी नहीं पिला पाए, ये काम है क्या? सारे मैदान आपने बेच दिए, ये काम है क्या? आप बिल्डरों के लिए काम कर रहे हैं, ये काम है? ये बिल्कुल काम नहीं है. छत्रपति संभाजीनगर की जनता ये सब जानती है, ये कायदे को मानती है. मैं फिर एक बार कहता हूँ, आपकी हमारी दुश्मनी नहीं है, आप दायरे में काम करिए, हम आपका स्वागत करेंगे. आप मोबदला दीजिए, नागरिक सत्कार हम आपका करेंगे, पर आप दादागिरी की भाषा करेंगे तो कायदे के दादा हम हैं और हम दादागिरी में माहिर.
नीचे बैठो ना, बैठो नीचे.
पूर्ण पिऊन घ्या.
विनोद भैया पाटील आणि आमच्या कर्तव्यदक्ष मॅडमच्या आग्रहस्तव आणि भैयानेही आम्हाला सांगितलं की बाबा तुम्हाला.
आपको सबको पता है कि महापालिका के जो आयुक्त साहब है, इन्होंने 13 जुलाई को हमको वादा किया था कि हम जो है जितने धार्मिक स्थल हैं यहाँ पे, इसको हम जगह देंगे और गांव वालों को हम मुबदला देंगे, पैसा देंगे, पैसा देंगे, पैसा देंगे। इन्होंने आपके सामने खुद बोला था कि देते बोलते देते नहीं, खाली तो देते बोलते और देते तो नहीं। और 8 तारीख को यहाँ आके ये अभी 18 तारीख को ऐलान कर दिया कि भाई आपका 2 दिन में खाली करो, कार्रवाई होने वाली है। तो ना इलाज में गांव में मीटिंग हुई और उपोषण करना पड़ा। भैया ने गांव के लिए, हरसुल गांव के लिए लड़े और आगे भी लड़ेंगे। इनका मैं पूरे गांव की ओर से विनोद भैया पाटिल का मैं शुक्रिया अदा करता हूँ। हमारी आज भी मैडम हरसुल पुलिस स्टेशन के निरीक्षक केदारे मैडम, इन्होंने बहुत अच्छा भैया सपोर्ट किया। मैडम के एक आदेश पे हमने बोला कि मैडम आप, हम उपोषण को बैठ रहे हैं, मैडम ने हमको रिक्वेस्ट की कि उपोषण को मत बैठिए, जो भी आपकी मांग है बोलिए, हम पुलिस आयुक्त साहब से बात करके चर्चा मैं आपकी कराएंगे, ऐसे मैडम बोले थे। लेकिन मैडम से मैं माफ़ी मांग के सबके सामने कह रहा हूँ, आपका जैसा वरिष्ठ अधिकारी का प्रेशर रहता है, तो मैं भी इस गांव का समाज सेवक हूँ। सभी हमारा जो मित्र पक्ष है, गांव के प्रतिष्ठित नागरिक है, इन्होंने बोला कि अभी हमारा आयुक्त साहब पे भरोसा नहीं है, इसलिए हमको लोकशाही मार्ग से काम करना है। तो हमने यहाँ आज तीसरा दिन है उपोषण किया और हमारी डिमांड है आज भी, पहली डिमांड ये है कि जो गांव के जो जितने भी घर जा रहे हैं इनको मुबदला मिलना चाहिए। अभी हमारे नरेंद्र अवताड़े ने बताया है कि पहले जो IAS officer थे इन्होंने पैसा दिया और ये भी IAS officer हैं, ये लीगल कैसा बोलेंगे? तो इनको ऊपर जो हमारे भाजपा के जो मिनिस्टर है देवेंद्र फडणवीस साहब और अजीत दादा पवार और शिंदे साहब, इनको ही बताना है कि भाई ये सब इलीगल है। तो मेरी भैया से रिक्वेस्ट है, एक बार इनका टाइम लेके आप बात कीजिए हरसुल के बारे में। संभाजीनगर में क्या चल रहा है ये भी बहुत गलत है, पर मैं इतना बड़ा कार्यकर्ता नहीं हूँ ना इतना बड़ा समाज सेवक हूँ, भैया यहाँ बड़े हैं मेरे सामने, मैं इसलिए मैं संभाजीनगर की बात नहीं करूँगा। हरसुल वासियों की जो बात है, ये मुकदमा मिलना चाहिए। आज भी हमारे निरीक्षक केदारी मैडम बैठे हैं, आज भी हमारा यही बोलना है, हम विकास के विरोध में नहीं है। पहला मुद्दा है कि मुकदमा मिलना चाहिए। दूसरा मुद्दा है कि मंदिर जो है हनुमान मंदिर की पूरे गांव की आस्था जुड़ी है, इसको जगह मिलना चाहिए, कब्रिस्तान को जगह मिलना चाहिए। हमारी जो माता है अहिल्याबाई होळकर, इनको जगह मिलना चाहिए, बुद्धविहार को जगह मिलना चाहिए। और भैया मैं आपको फिर बोल रहा हूँ कि मेरे बाजू में पूरे मुस्लिम समाज के लोग यहाँ मौजूद है। संभाजीनगर के अंदर कोई भी मुस्लिम समाज ने, चाहे ये नेता हो, कार्यकर्ता हो, समाज सेवक हो, हमारे मौलाना यहाँ बैठे, कंप्रोमाइज की बात ही नहीं करते, करेंगे भी नहीं। आप सर्वे कर लो, लेकिन मैं भगवान की कृपा से, अल्लाह की कृपा से मुझे गांव वालों ने इस मस्जिद कमेटी का अध्यक्ष बनाया, कब्रिस्तान कमेटी का मैं पूरा देखता हूँ। तो मेरे जो पावर्स है मैं अच्छे काम के लिए ये यूज़ की कर रहा हूँ। सभी समाज की मीटिंग लिया, इनको तैयार किया, ये बोले हम बात करने को सरकार से तैयार है। जब इतना बड़ा हम आपको सहयोग कर रहे हैं, और फिर मेरा आयुक्त साहब को बोलना है कि धार्मिक स्थल हमारे पास 9 है, संभाजीनगर में कहीं भी नहीं है, ना पड़ेगांव रोड पे है, ना चिकलठाणा रोड पे है, ना मुकुंदवाड़ी रोड पे है, ना कंचनवाड़ी रोड पे है। हमारे पास धार्मिक स्थल है, इसको देखते हुए तुम गांव तोड़ देंगे और धार्मिक स्थल का मसला हल नहीं करेंगे तो रोड तुम्हारा बनेगा ही नहीं भैया। मेन मुद्दा ये है हमारा। अगर धार्मिक स्थल का मसला हल करते और गांव का मसला हल करते, और मैं तो चाहता हूँ आपके हाथ पे तो होगा ही भैया, केदारे मैडम के हमारी इच्छा है पूरे गांव की कि मैडम ने 2 साल पूरे निकालना चाहिए, और मैडम के हाथ पे अगर हमारा काम हो गया तो पूरे गांव के ओर से हम इनका सत्कार करेंगे और इनको पूरे गांव की दुआ भी मिलेगी। तो यही हमारे मुद्दे हैं। और भैया की पुलिस प्रशासन की क्या बात हुई, भैया मुझे बोलेंगे, मुझे केदारे मैडम पे पूरा विश्वास है, भैया पे पूरा विश्वास है। हम आज भैया के बोलने पर, मैडम के बोलने पे, मैडम आपसे माफ़ी क्षमा चाहता हूँ, आपको ऐसा लगना नहीं कि आपने हमको रिक्वेस्ट किया 5 बजे आके, आप हमारे बोलने पे 11 बजे तक रुके और सर्दी में रुके भैया, ये बहुत बड़ी बात है। हमको मैडम की है जाने है, लेकिन मैं फिर से क्षमा मांगता हूँ आपसे। भैया हमारे नेता है आज, जैसे लोग ऊपर अल्लाह है और भगवान है, नीचे हमारे ये भगवान है।
नीचे हमारे गांव के लिए भैया, ये पूरे गांव में चर्चा हो रही है, पूरे गांव के लिए है. ऊपर अल्लाह है, इसको तो कोई चैलेंज नहीं है, लेकिन नीचे जैसा जज फैसला देता है, लोग उसको भगवान मानते हैं. हमारे गांव के लिए आप भी हैं. इतना कह के मैं सभी पत्रकार भाइयों का यहाँ पे आए, बहुत टाइम से वेट किए, सबका गांव के होते शुक्रिया करता हूँ. और गांव के मेरे जो नौजवान साथी है सभी समाज के, इनका भी यहाँ पे बार बार आए, यहाँ पे टाइम दिए, इनका भी मैं सबका शुक्रिया अदा करता हूँ. और फिर से कह दे रहा मैडम को बोलना चाहता हूँ कि मैडम, ऐसा गांव आपको, आपने बहुत जगह ड्यूटी किया. जैसे सवेरे सर ने बोला कि आप एसीपी बनने वाले, हमारी सबकी दुआ रहेंगी कि आप बहुत जल्दी एसीपी बनेंगे, आप बहुत जगह जॉब करेंगे, ऐसा गांव आपको कहीं नहीं मिलेगा. कौन कहता है भैया कि हनुमान मंदिर जी का मंदिर हम बाजू हटाते, कौन हिंदू बोलेगा? तो इसलिए मैं सबका शुक्रिया करता हूँ और मेरे दो लफ्ज खत्म.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.